नमस्कार, अवनी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान संस्थेचे आयोजित सांस्कृतिक कला महोत्सव सप्ताहाचे सलग 7 दिवस धायरी येथील धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान शिक्षणातील संकुलात वार्षिक सांस्कृतिक कला महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. संस्थेच्या सर्व शाखामधील विद्यार्थ्यांनी आपापली कला या महोत्सवात सादर केली. विविध कला, परंपरा व सर्जनशीलतेचे दर्शन घडवणारा हा महोत्सव पाहण्यासाठी विद्यार्थी, पालक व परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. विद्यार्थ्यांनी गणेश वंदना, आदिशक्तीचा जागर, कोळी नृत्य, कवाली, पाणी अडवा पाणी जिरवा, मिशन मंगलम, खंडोबाचा जागर, महाराष्ट्राची सप्तपरंपरा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित विविध प्रसंग, पोवाडे आणि विविध नाटकाच्या माध्यमातून सादरीकरण केले.
आपण मागच्या काही महिन्यापूर्वी 25 वर्ष या ठिकाणी आपण पूर्ण केली, रौप्य महोत्सवी वर्षाचा कार्यक्रम आयोजित केले आणि या कार्यक्रमामध्ये गेल्या 25 वर्षामध्ये आपण जे पालकांनी जो विश्वास दाखवला तो विश्वास सार्थ ठरून अनेक चांगल्या पद्धतीने विद्यार्थी घडवण्याचं काम आपण सर्व गुरुजनांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहतोय की आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये मग ती स्पर्धा फक्त शैक्षणिक असू शकत नाही, तर कला, क्रीडा, सांस्कृतिक या सर्व गोष्टीचा विचार करून संस्थेच्या माध्यमातून आपला अष्टपैलू विद्यार्थी या देशाचा आदर्श नागरिक घडवण्याचा प्रयत्न सर्व गुरुजन करत असतात. या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून आमचे असणारे विद्यासागर सर आहेत, संस्थेचे सचिव डॉक्टर सुधाकरजी जाधवर आहेत, त्याचप्रमाणे संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत, मग शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, या सर्वांच्या सहभागातून ही प्रगती होत असताना निश्चितपणे त्याच्यामध्ये पालकांचाही फार मोठा सहभाग आहे. कारण अलीकडच्या काळामध्ये पालक, शिक्षक, विद्यार्थी, संस्थाचालक आणि शिक्षक असा सर्वांनी एकत्रित येऊन आपली ही भविष्याची पिढी घडवण्याकरता आपण प्रयत्न करत असतो. या स्टेजवर अनेक विद्यार्थी अगदी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे. मी त्या अशा सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. उद्या ॲन्युअल प्रोग्राम त्या ठिकाणी जे काही ज्या पद्धतीनं नियोजन केलं होतं त्या पद्धतीनं उद्या या ठिकाणी सांगितलं जाईल. वैजयंताताई पोकळे, आपणही या ठिकाणी वर या, माजी उपसरपंच धायरी, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.